तर सगळा जो खेळ आहे ना हा पिठांचा असतो. एकदा आपल्याला भाकरी जमली ना की मग कुठल्याही पद्धतीच्या भाकरी आपल्याला करता येतात. 6वी 7वीला असताना माझ्या आईने मला शिकवायला सुरुवात केली होती. हाताला चटके बसायचे. सुरुवातीला जेव्हा भाकरी बनवायला शिकले ती चुलीवरच शिकले. सगळा स्वयंपाक जो असू दे ते मी आधी सुरुवात माझी चुलीपासूनच झालेली आहे.
पहिलीच भाकरी पण खूप छान झाले, मस्त झाले. आज आहे bhogi. आज भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो देवाला. गावी तर करतातच आमच्या घरचे, पण इथे सुद्धा मी सेलिब्रेट करते जितकं मला करता येईल तितकं. पण नंतर मला समजेना की ह्या बायका काय करतायत, म्हणजे ते लोटकी घेऊन नेमकं कुठे देवाजवळ पुजतात. प्रत्येकाच्या प्रथा वेगवेगळ्या असतात आणि आमच्या इकडे मी हे कधी बघितलेलं नाही. गोष्टी माहीत नाही तर उगाच करायला जाऊ नये. पहिल्यांदा बाजरीची भाकरी बनवणार आहे. मी खाल्ली आहे भाकरी, पण मी कधी बनवली नाहीये.
एखादा सण आला आणि घरात जर काही बनवलं नाही तर तो सण वाटतच नाही. ते अग्नीला प्रार्थना करतात आणि त्या अग्नीमध्ये जुन्या वस्तू फेकून देतात. जे काही घरातलं जुनं सामान असेल ते त्या आगीमध्ये फेकून देतात. म्हणजे जुनं सोडून नव्याचे स्वागत करण्याची ही वेळ असते.
मी बनवलेली पहिली बाजरीची भाकरी आणि मी आता असा हा नैवेद्य तयार केलेला आहे.
ही भाकरी दिली आणि नमस्कार केला.
हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 7 आणि आता मी ब्लॉगची सुरुवात करते. आज आहे bhogi आणि आता मी तयारी करते जेवणाची. आज भाकरीचा नैवेद्य दाखवायचा असतो देवाला, तर तो मी पण दाखवणार आहे. सो मी आता काय काय तयारी केलेली आहे ती मी तुम्हाला दाखवते. आज प्रत्येकाच्याच घरी मस्त भोगीची तयारी चालू असते. तर इकडे सुद्धा मी सगळे म्हणजे मला जितकं करता येईल तितकं मी करते. गावी तर करतातच आमच्या घरचे, पण इथे सुद्धा मी सेलिब्रेट करते जितकं मला करता येईल तितकं. सो मी आता करते. आणि इथे मला समजलं नाही की म्हणजे जेव्हा मी भाजीपाला वगैरे आणायला गेले होते तेव्हा म्हणजे आमच्या गावीसुद्धा लोटकी ती पुजतात. लोटकी म्हणतो आम्ही त्याला, काय ते मडकी छोटी छोटी असतात ते, तर ती आमच्या गावीसुद्धा पुजतात, पण एक दोन काहीतरी पुजतात, मला तर एक्झॅक्टली आठवत नाही. हां, पण एक एकच पुजतो आम्ही देवासमोर. आणि त्याच्यामध्ये जे काही ते घालायचं असतं, ऊस किंवा हरभरा, गाजर, ह्या सगळ्या गोष्टी. तर जेव्हा मी भाजी खरेदी करायला गेले तेव्हा सुद्धा तिथे मडकी आली होती. मी आधी विचार केला घ्यावं, पण तिथे बायका 5-5 मडकी घेत होती. त्याच्यावर अशी काहीतरी पंती होती, ती एक पंती घेत होत्या.
आणि तिथेच हळद कुंकू लावून वगैरे त्या खरेदी करत होत्या. त्याच्यामध्ये मिक्स भाज्या म्हणजे मिक्स सगळं जे आपलं ऊस असतो, गाजर किंवा त्या शेंगा, हे सगळं बरंच काही काहीतरी होती, छोटी बोरं होती, मिक्स भाज्या वगैरे सगळं होतं. तर आधी विचार केला की ते मी घ्यायचं आणि मी घ्यायला गेले, पण नंतर मला समजेना की ह्या बायका काय करतायत, म्हणजे ते लोटकी घेऊन नेमकं कुठे देवाजवळ पुजतात की अजून कुठे पुजतात आणि इतकं सगळं हे करतायत. आणि काहीतरी वौसं पुजायला लागतं, वौसं पुजायला लागतं असं पण काहीतरी बोलत होते आणि त्यासाठी ते सगळं मिक्स जे असतं तर ते घेत होत्या. मला ते समजलं नाही, मग ते मी कॅन्सल केलं. मग ते भाजीवालीला म्हटलं की मला हे काही कळलं नाही, समजलं नाही की तुम्ही हे काय आहे नेमकं किंवा कसं करतात. तर तिथे अजून एक दुसऱ्या होत्या भाजी घेणाऱ्या, त्या म्हणाल्या उद्या मंदिरात जाऊन ते वौसं द्यायचं असतं देवांना, सो असं. तर त्या म्हणत होत्या घ्या घ्या, भाजीवाल्या म्हणत होते घ्या, ते उद्या करावंच लागतं किंवा पूजावं लागतं. मी म्हटलं आमच्या इकडे अशी पद्धत म्हणजे अशी ही प्रथा, प्रत्येकाच्या प्रथा वेगवेगळ्या असतात आणि आमच्या इकडे मी हे कधी बघितलेलं नाही आहे. जर पहिल्यापासून बघितलं असेल, केलं असेल तर ह्या गोष्टी माहिती पडतात. सो मी काही केलंच नव्हतं तर मग ते घेऊन काय करणार ना, कसं करणार, म्हणून ते मी कॅन्सल केलं. म्हटलं मी ज्या पद्धतीने माझीच म्हणजे रेग्युलर भाजी भाकरी नैवेद्य दाखवते सो तसंच काहीतरी करूया. ह्या गोष्टी माहीत नाही तर उगाच करायला जाऊ नये असं मला वाटलं, मग मी ते कॅन्सल केलं. आणि हे असं आहे, म्हणजे इकडे पण काहीतरी उद्या संक्रांत खूप मोठ्याने असते, म्हणजे बऱ्याचशा बायका छान छान तयार होऊन उद्या कुठेतरी मंदिरात जातात आणि मग तिथे काय करतात हे नाही मला माहिती, पण असं आहे. सो म्हटलं की मला ते नको आणि मग मी ज्या आपल्या मिक्स भाज्या वगैरे आहेत तर त्या मी आज करणार आहे. आणि bajari bhakari करणार आहे. ह्यांना म्हटलं की बाजरीचं पीठ कुठे मिळतं का बघा. घरातलं मी कसं करते, जे आमच्या घरात म्हणजे ज्वारीची किंवा तांदूळ आणि ज्वारी मिक्स असते तर त्याचीच भाकरी मी बनवते. सो ह्यावेळी म्हटलं की करूया, पण मग हे म्हणाले की पीठ तसं मिळणार नाही, पण बघतो मी, जर मिळालं तर घेऊन येतो. आणि आत्ता जस्ट ह्यांचा फोन येऊन गेला तर हे म्हणाले की मी पीठ तर मला मिळालं नाही, पण मी बाजरी घेतली, 1 किलो बाजरी घेतली आणि तिथूनच मला दळून मिळाले साईडला लगेच. सो मी दळून घेतलेलं आहे आणि मग येतो. सो आज मी पहिल्यांदा bajari bhakari बनवणार आहे. मी खाल्ली आहे भाकरी, पण मी कधी बनवली नाही आहे. सो मी आज पहिल्यांदा bajari bhakari बनवणार आहे, मस्तपैकी तीळ लावून. तर आज असा बेत आहे आमचा. तर चला मी दाखवते तुम्हाला आता तयारी केलेली.
तर आता ह्या ज्या भाज्या आहेत ह्या मिक्स ह्या मी कट करून वगैरे घेतलेल्या आहेत. हे वांगी, बटाटे, त्याचबरोबर आम्ही तिळकूट करतो, तिळकूटसुद्धा आम्ही भाकरीवर घालतो, तर त्याच्यासाठी हे करून ठेवलेलं आहे. आणि हे शेंगदाणे आणि तिळाचं कूट केलेलं आहे मी या भाजींमध्ये घालण्यासाठी. तर हे शेंगदाणे आणि तिळाचा हा सेपरेट मी कूट करून ठेवले आहे. सो आता मी हे सगळं फटाफट फोडणी घालते. जास्त गप्पा मारत जर बसले तर बराच वेळ होईल, त्यामुळे आता मी हे सगळं करायला घेते आणि नंतर मग भेटू.
एखादा सण आला आणि घरात जर काही बनवलं नाही तर तो सण वाटतच नाही. म्हणजे सणाला जे आपण शक्यतो महाराष्ट्रात आपले जे सण असतात ते जास्तीत जास्त पुरणपोळ्या वगैरे बनवतो, पण कुठलाही सण असतो त्या दिवशी काही ना काहीतरी बनवण्याची पद्धत असते आपल्या घरांमध्ये. गोडधोड असू देत, जसं आज bhogi आहे तर भाकरीचा नैवेद्य मस्त तिळाच्या भाकरी बनवतात आणि तो नैवेद्य दाखवतात. सो ह्या दिवशी जर आपण काही घरामध्ये बनवलं नाही तर तो सण वाटतच नाही, मला तरी नेहमी असं होतं. त्यामुळे सगळे सण मी सेलिब्रेट करते, म्हणजे घरात गोडधोडाचं मी बनवतेच बनवते. एखाद्या वेळेस जर काही अडचणी आल्या तर तेव्हा ते स्किप होतं, बाकी मग इतर वेळी मी बनवतेच.
कशी केस कट केली बघू. हा आमचा हिरो, हिरो कशी कट केली, खूप छान कट केली बाबू. बघू हे जास्त के आता बात होय बात काय झालं?
ह्यांना मी विहानचे हेअरकट करायला पाठवलं होतं आणि विहान हेअरकट करून आल्या आल्या मला दाखवायला पळत आला होता आणि तो आता तो खरंच खूप क्यूट दिसतोय. मी त्याचे जास्त केस वाढवत पण नाही आणि तसंही त्याच्या स्कूलमध्ये सुद्धा अजिबात अलाउड नसतं. आणि विहानला गरमीचा सुद्धा खूप त्रास आहे, म्हणजे घाम खूप येतो, त्यामुळे मी त्याचे शॉर्टच केस ठेवणं पसंत करते. bhogi हा सण साऊथ इंडियामध्ये सुद्धा खूप मोठ्याने सेलिब्रेट करतात आणि महाराष्ट्रातसुद्धा bhogi हा सण खूप मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा करतात. लोक दिवसाची सुरुवात लवकर उठून आणि तेलाने स्नान करून करतात, जे शरीर आणि आत्मा शुद्ध करते असं मानलं जातं. त्यानंतर ते त्यांची घरं स्वच्छ करतात आणि नवीन सुरुवात करण्यासाठी जुनं सामान जे आहे घरातलं ते फेकून देतात. महाराष्ट्रातील भोगीच्या मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे बोनफायरची रोषणाई. लोक लाकूड आणि इतर ज्वलनशील साहित्य गोळा करतात आणि त्यांच्या घरासमोर आग लावतात, जसं आपण होळीला जसं होलिका दहन करतात त्याप्रमाणे. नंतर ते अग्नीला प्रार्थना करतात आणि त्या अग्नीमध्ये जुन्या वस्तू फेकून देतात, जे काही घरातलं जुनं सामान असेल ते त्या आगीमध्ये फेकून देतात. नकारात्मकता काढून टाकणे आणि सकारात्मकतेच्या आगमनाचे प्रतीक आहे.
तसेच पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ तयार केले जातात. जसं मी म्हटलं की सणासुदीला आपले गोडधोडाचे पदार्थ असतातच आणि त्याचा आस्वाद घेतला जातो, ज्यामुळे उत्सवाचा उत्साह वाढतो. काही लोक भोगीच्या वेळी पतंग उडवतात आणि उत्सवाला एक रंगीन स्पर्श करतात. आता 2 महिने आधीपासूनच आमच्या इथे पतंग उडवायला चालू आहेत. आकाशात जर बघितलं तर पतंगच पतंग दिसत आहेत. एकूणच काय तर महाराष्ट्रातील bhogi हा शुद्धीकरण, नूतनीकरण म्हणजे जुनं सोडून नव्याचे स्वागत करण्याची ही वेळ असते.
तर हे आहे बाजरीचं पीठ. आता भाकरी करून बघते नेमकी कशी होते. फर्स्ट टाइमच करणार आहे. पिठं जरा वेगवेगळी असतात, म्हणजे ज्वारीचं पीठ, ज्वारीच्या भाकरी तर मला येतात, नाचण्याच्या भाकरीसुद्धा मला येतात. आता बाजरीच्या भाकरी मी कधी केल्या नाही आहेत, त्यामुळे आता करून बघते कशा होतात. कारण की जितकं मी ऐकलंय की त्या थापता येत नाहीत किंवा असं खूप कडक होतात किंवा तुटतात, असं मी ऐकलंय. त्यामुळे तर चला आता भाकरी बनवायला घेऊ आणि तुम्हाला पण दाखवते की मी बनवलेल्या बाजरीच्या भाकऱ्या, पहिल्यांदा बनवलेल्या बाजरीच्या भाकऱ्या कशा झालेत किंवा सरळ होतात की नाही बघूया. चला.
खरं तर सगळा जो खेळ आहे ना हा पिठांचा असतो. म्हणजे भाकरीचा असू दे किंवा चपातीचा असू दे, मग भाकरी कुठलीही असू दे, ज्वारीची असू दे, नाचणीची असू दे किंवा बाजरीची असू दे, इवन आपलं चपातीचं पीठसुद्धा की चपाती व्यवस्थित फुलते की नाही किंवा भाकरी पण व्यवस्थित फुगते की नाही असं आपल्याला वाटतं ना कधी कधी. सो हे दळून देण्यावर सगळं, कारण की पीठ जितकं छान दळून मिळेल ना तितकं छान भाकरी किंवा पीठ होतं. सो हा पिठांचासुद्धा सगळ्यात मोठा खेळ आहे असं मी म्हणेन. आणि इथे मी आधी एकच भाकरी करून बघते. तर ह्याच्यामध्ये थोडंसं तीळसुद्धा मी घातलेलं आहे, कारण की मला माहीत नाही भाकरी कशी होईल किंवा व्यवस्थित होईल की नाही, त्यामुळे म्हणून म्हटलं आधी एक भाकरी करून बघूया, त्यानंतर मग व्यवस्थित आली तर मग बाकीच्या भाकरी करायला काही हरकत नाही. एकदा आपल्याला भाकरी जमली ना की मग कुठल्याही पद्धतीच्या भाकरी आपल्याला करता येतात. त्यामुळे एकदा आपला हात बसला, भाकरी असू देत मग चपाती असू दे, मग ज्यांना मग भाकरी चपाती येतात मग ते ऐकत नाहीत बनवायला. ज्यांना म्हणजे मी जितपत ऐकलेलं आहे, भाकरी खूप डिफिकल्ट वाटते काही लोकांना, म्हणजे ज्यांना जमत नाहीत त्यांना, पण खूप सोपी आहे. सुरुवातीला बनवताना ती तुटते. मी तरी 6वी 7वीला असताना माझ्या आईने मला भाकरी बनवायला सुरुवात म्हणजे शिकवायला सुरुवात केली होती. आणि माझे तर खूप वेळ तुटले किंवा तव्यात टाकताना तुटले, मला पाणीसुद्धा व्यवस्थित लावता येत नव्हतं, हाताला चटके बसायचे. सो असं करून करून मी बनवायला शिकले. म्हणजे 9वी 10वीला असताना मी अशा भाकरी बनवायचे. प्रॉपर भाकरी मी 9वी 10वीला असताना बनवायला शिकलेली आहे. आणि चुलीवरसुद्धा मी, आमची तेव्हा चूल होती त्यामुळे मी सुरुवातीला जेव्हा भाकरी बनवायला शिकले ती चुलीवरच शिकले, कारण की आमचं तेव्हा गॅस वगैरे नव्हतं. सो सगळा स्वयंपाक जो असू दे, भाकरी चपाती जे काही असेल ते मी आधी सुरुवात माझी चुलीपासूनच झालेली आहे. त्यानंतर मग जेव्हा घरी गॅस आला तेव्हा मग मी गॅसवर बनवायला शिकले. आणि ही भाकरी मस्त बनवून झालेली आहे.
तर आता जसं तुम्ही बघितलं, पहिलीच भाकरी पण खूप छान झाले, मस्त झाले, अजिबात तुटली नाही, तुम्ही बघितलं. आणि थापटायला सुद्धा मस्त आली. मला आधी वाटलेलं थंड पाण्यामध्ये व्यवस्थित होईल की नाही, गरम पाणी घ्यावं लागेल का, म्हणून मग मी आधी म्हटलं एकच भाकरीचं घेते आणि बनवते. तर छान झाले. थोडं इकडून असे काट, एक तर एक काट तुटलाय फक्त, पण मस्त झाले. आता पहिल्याच भाकरीचा मस्त असं नैवेद्य दाखवते देवाला आणि मग बाकीच्या भाकरी करून घेते. तर मी बनवलेली पहिली बाजरीची भाकरी आणि मी आता असा हा नैवेद्य तयार केलेला आहे, जी आपली bhogi chi bhakari म्हणतो, तर ही अशा पद्धतीने मी बनवलेली आहे. आता मी आधी देवाला नैवेद्य दाखवते आणि मग मी बाकीचं करते. पहिली भाकरी देवासाठी. ह्याच्यावर कसं बसेल, इथेच ठेवू काय खाली?
खाली ठेवते.
रेश्माताई काय करायला? आत्ता आला होय.
चालू. ती शूटिंग काढायला होय.
भाकरी गरम होय.
मी आत्ताच आली. आमचं तर हे वारले.
का?
वारले आमचे ते चुलत्यांची.
अरे.
एक भाकरी मी रेश्माताईंना द्यायला गेले. रेश्माताई जॉबला जातात, त्यामुळे 9 वाजेपर्यंत मी वाट पाहिली, पण त्या आल्या नव्हत्या. आणि 9:30 वाजता मग आल्यानंतर मग मी त्यांना ही भाकरी दिली आणि नमस्कार केला.
वय झालं त्याच्यामुळं काहीच नाही मग हे करायला.
हा, काय नाही. ओके, सो आजचा हा माझा दिवस असा होता. दिवस नाही, 7 वाजल्यापासूनचा हा व्लॉग होता. त्यामुळे आजचा हे bhogi मी अशा पद्धतीने सेलिब्रेट केली आणि हा व्लॉग मी इथेच एंड करते. आता वाजलेत किती, 10:30 वाजलेत. अजून माझं किचन आवरायचं आहे, तुम्ही बघू शकताय पसारा पडलेला आहे. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्लॉगसह. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye, Hare Krishna.